सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका चुलत भावाने आपल्या भावाच्या पत्नीसोबत प्रेमसंबंधातून पळून जाण्यासाठी एका अनोळखी महिलेचा खून केला. विवाहित महिला आणि तिचा दीर या दोघांनी मिळून महिलेचा गळा दाबून खून केला आणि मृतदेह शेतातील गंजीत जाळला. प्रेयसी किरण सावंतने आत्महत्या केल्याचं भासवण्यासाठी हा बनाव रचण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीर nishant आणि त्याची 21 वर्षीय वहिनी किरण यांचे प्रेमसंबंध होते. दोघांना एकत्र राहायचे होते, पण नातेवाईकांकडून विरोध होण्याची शक्यता होती. त्यामुळे त्यांनी एक योजना आखली. किरणने आत्महत्या केल्याचा बनाव करायचा असं ठरलं. किरणला मृत दाखवण्यासाठी nishant ने एका मानसिक आजारी महिलेचा शोध सुरू केला. 14 जुलै रोजी nishant ला पंढरपूरमध्ये एक वेडसर महिला भेटली. nishant ने महिलेला फसवत एका ठिकाणी नेलं. किरण हिने तुमच्या मुलाशी लग्न केलं असून तुम्ही घरी या, मी तुमच्या मुलाची भेट घालून देते असं तो म्हणाला. महिलेला पाटखळ येथे आणले आणि तिथे तिचा गळा दाबून खून केला. नंतर मृतदेह गंजीत टाकून जाळला. किरणनं आत्महत्या केली असल्याचं भासवून दोघांनी पळून जायचं असा या दीर आणि वहिनीचा प्लॅन होता. परंतु पोलिसांच्या तपासात या दोघांचं बिंग फुटलं. महिलेला जाळल्यानंतर किरण ही पळून सातारा जिल्ह्यातील कराड येथे गेली होती. तर तिचा मोबाईल घरासमोर जाळलेल्या महिलेच्या मृतदेहासोबत जाळण्यात आला होता. परंतु पोलिसांनी मोबाईलचे CDR काढले. त्यानंतर पोलिसांना किरणचा दीर असलेल्या nishant वर संशय आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर या गुन्ह्याचा उलगडा झाला. पोलिसांनी nishant ला पळून गेलेल्या किरण हिला व्हिडिओ कॉल करण्यास सांगितले. प्रियकर असलेल्या धीराचा फोन येताच आनंदी झालेल्या किरणने फोन उचलला आणि पोलिसांनाही धक्का बसला. जी महिला मृत दाखवण्यात आली होती ती व्हिडिओ कॉलवर पाहून सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. त्यानंतर पोलिसांनी किरण सावंत या विवाहितेला कराडमधून ताब्यात घेत मंगळवेढा पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली. तिने सांगितले की तिचे आणि nishant चे प्रेमसंबंध होते. दोघांना पळून जाऊन एकत्र राहायचे होते, त्यामुळे त्यांनी हा बनाव रचला.